नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. काय अवकाश जरा पगार झाले म्हणलं चला थोडंसं मटण वगैरे आणा म्हणून आणलेलं आहे. अवकाश बकऱ्याचं गावरान प्युअर गावठी बकऱ्याचा वाटा केला होता, ते आणलेलं आहे फ्रेंड्स. हे बघा, आणि ते एक वाट्यामध्ये गेले एक सात आठशे रुपये गेले, पण जबरदस्त असं मटण भेटलेलं आहे फ्रेंड्स. हे बघा, एकदम छान जबरदस्त, जबरदस्त.
दार लावून
हे बघा, एवढं सातशे रुपयेमध्ये आलेलं आहे फ्रेंड्स.
ठीक आहे.
तर चला आपण थोडंसं ह्याला याची हे करावं, ते म्हणायचं कापून घ्यावं याला, आणि हे आता बघा कापायचं चाललं आहे, कापणं चाललं आहे फ्रेंड्स. आमच्या गावाकडं वाटा करते ते वाट्याचं आणलेलं आहे फ्रेंड्स, जबरदस्त एकदम. चला पूर्ण मी तुम्हाला ब्लॉग दाखवतो रेसिपीचा वगैरे, याचा रेसिपी कशी काय करायचं काय नाही याचा पण तुम्हाला मी ब्लॉग दाखवतो फ्रेंड्स. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात का नाही ते सांगा जावा फ्रेंड्स. बघा छान.
काही करू
आता बघा फ्रेंड्स, हे पूर्ण कापून मी घेतलेले आणि किती स्वच्छ आणि व्यवस्थित कापलेलं आहे बघा.
काही काही नाही तपास.
हे थोडंसं मला आपल्याला त्याला चिकन वगैरे थोडं खात नाही तर लेकराला, त्याच्यामुळं मला थोडंसं व्यवस्थित सगळं कापून घ्यायचं.
उगं चार गोळ्या लिहून दिले, उगं चार गोळ्या लिहून दिले. कमी झालं तर दोन दिवस आज वाढ.
हे बघा, एकदम व्यवस्थित कापलेलं आहे फ्रेंड्स.
काही करू
आता बघा फ्रेंड्स, हे पूर्ण कापून मी घेतलेले आणि किती स्वच्छ आणि व्यवस्थित कापलेलं आहे बघा.
काही काही नाही तपास.
हे थोडंसं मला आपल्याला त्याला चिकन वगैरे थोडं खात नाही तर लेकराला, त्याच्यामुळं मला थोडंसं व्यवस्थित सगळं कापून घ्यायचं.
उगं चार गोळ्या लिहून दिले, उगं चार गोळ्या लिहून दिले. कमी झालं तर दोन दिवस आज वाढ.
हे बघा, एकदम व्यवस्थित कापलेलं आहे फ्रेंड्स. हे बघा, अस्सल गावरा गावठी बोकड आमच्याकडे कापतात, वाट्यावर देतात ते.
हं.
सातशे रुपयाचा वाटा आहे फ्रेंड्स. जवळजवळ एक किलो तर असेल हे मटण फ्रेंड्स. आणि एकदम छान एकदम हे केलेलं आहे, मी याला कापून घेतलेलं आहे, कारण ते वाट्यामध्ये कसं बी जातं पटकन, मध्ये मोठे मोठे पीस वगैरे देतात, त्यामुळं मी इड्यावरती एकदम व्यवस्थित त्याचे कटिंग केलेले आहे फ्रेंड्स. बघा, हे जबरदस्त मटण आहे फ्रेंड्स. तर चला आपण याला थोडंसं आता धुवून वगैरे घेऊया. चलो बघा, आता हे मटण जे आहे चांगलं व्यवस्थित धुवून घेऊया फ्रेंड्स. टाक बाळा पाणी टाकते, पूर्ण टाकलेले त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायला व्यवस्थित धुवून घ्यायचे.
दोन पाण्याने धुवून घ्यायचं फ्रेंड्स. टाका पाणी. बघा आमचं पिल्ल्या पाणी टाकायला लागलेलं आहे. टाका पिल्लू, टाक पाणी. धुवून घ्यायचं ना फ्रेंड आपल्याला व्यवस्थित. दोन तीन वेळेस आपल्याला धुवून घ्यायचं आहे फ्रेंड्स. दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचं स्वच्छ व्यवस्थित. त्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. त्या प्लेटमध्ये काढलेलं आहे प्लेट. हे चांगल्या प्रकारे आपण धुवून घेतलेलं आहे फ्रेंड्स. ओके फ्रेंड्स, याच्यामध्ये आपण कांदा पूर्ण कापलेला आहोत, मला दाखवलाच मी. आता हे पूर्ण लाल होस तर आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. कांदा लाल झाल्याच्या नंतर याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट आपल्याला टाकायचं आहे फ्रेंड्स. तर हे बघा, आता याच्यानंतर थोडंसं याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट. हे ना अद्रक लसणाची पेस्ट आहे. तर हे अद्रक लसणाची पेस्ट याच्यामध्ये पूर्ण टाकून देतोय मी फ्रेंड्स. हे पहा, हे पूर्ण टाकलेलं आहे. याला आणखी थोडंसं जरा हलवून घ्यायचं, जरा पक्कड धरून ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं, हे मिक्स करून द्यायचं पूर्ण आपल्याला.
त्यानंतर आता तर त्याच्यामध्ये आपण चला मटण पण टाकून घेऊया फ्रेंड्स. हे याच्यामध्ये मटण टाकून घेतोय बघा मी फ्रेंड्स. त्याला हलवायचं आहे, कारण हे नाही जर हलवलं तर करपून जाईल. त्यामध्ये त्याला पूर्ण हलवून घ्यायचं आहे, कारण हे पूर्ण मटण मिक्स झालं पाहिजे ना याच्यामध्ये. हे पूर्ण याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. हे असं आपल्याला पूर्ण आणि पूर्ण म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्स झालं पाहिजे पूर्ण. आणि जोपर्यंत ह्याला पाणी कमी, हे जे मांस आहे ना ह्याचं पाणी सुटत राहतं, त्या पाण्यावर आपल्याला थोडं शिजवायचं याच्या फ्रेंड्स. हे पहा, दाखवा, एकदम खूप छानपैकी मिक्स झालेलं आहे फ्रेंड्स. हे बघा, एकदम छान मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यावं. आपण थोडा गॅस कमी करून घ्यायचा आहे तर आपल्याला. तर आपण थोडासा गॅस कमी करून घेतलेला आहे फ्रेंड्स. आणि हे प्लेट आहे, ह्या प्लेटवर असं झाकतोय आपण आणि यामध्ये पाणी टाकतोय एक ग्लास. हे ज्यावेळेस पाणी गरम होईल ते पाणी याच्यामध्ये आणखी आपल्याला टाकायचं आहे शिजवण्यासाठी. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ. फ्रेंड्स, हे बघा आता शिजून असं झालेलं आहे बघा मटण पूर्ण एक खूप चांगलं शिजलेलं आहे, एकदम मऊच्या मऊ शिजलेलं आहे फ्रेंड्स. तर चला आता आपण याला थोडं फोडणी देऊया.
फ्रेंड्स, आता बघा यामध्ये तेल पुरा टाकलेलं आहे आपण, त्याला फोडणी देणार थोड्याच वेळामध्ये आपण. हे बघा आणखी लसूण चालला आतमध्ये, का सॉरी कांदा टाकायला लागलेले आहेत. त्यानंतर पुन्हा टोमॅटो पण टाकायचे आहे आपल्याला. हलवा चांगला व्यवस्थित हलवा, चांगला व्यवस्थित हलवा. आणि याच्यामध्ये तिखट पण टाकायला लागलेलं आहे आपण, लाल तिखट, लाल तिखट वगैरे टाकत आहोत. आणखी थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्याला हलवून घ्यायचं, जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे आपल्याला. त्यानंतर ते आपल्याला त्यामध्ये हे चाललेलं आहे खोबऱ्याचं वाटाणा, वाटण, खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला, त्यामध्ये टोमॅटो पण टाकायचं त्यामध्ये नंतर. आता ते व्यवस्थित हे झालेलं आहे, लाल झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो पण बघा टाकलेला आहे, टोमॅटो टोमॅटो टाकलेला आहे, ते लाल तिखट. त्यानंतर त्यानंतर हे मसाला पण टाकलेला आहे, काळं तिखट, काळं तिखट पण यामध्ये टाकत आहोत फ्रेंड्स. पहा हे काळं तिखट, लाल मसाला. त्यानंतर याच्यामध्ये जाणार आहे मसाला, घरकुल मटन मसाला. त्यानंतर आता हे बघा त्यामध्ये मटण टाकत आहोत, मिक्स करा व्यवस्थित.
हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. आणि ही जी आहे याची आपल्याला बिर्याणी बनवायची आहे फ्रेंड्स. अर्ध्याची भाजी आणि अर्धी बिर्याणी सारे ठेवलेलं आहे. यामध्ये थोडंसं <coughs> शेरवा करण्यासाठी थोडंसं पाणी टाकावं लागेल. हे गरम पाणी आहे फ्रेंड्स, गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे पहा, आता तुम्हाला हे रेसिपी कशी वाटते काय नाही थोडं सांगा फ्रेंड्स. आणि आपण थोडंसं खाऊन पण बघणार आहे कसं झालं काय नाही ते तुम्हाला मी सांगतो फ्रेंड्स. तर सुरुवातीपासून व्हिडिओ माझा स्किप नका करू, कंटिन्यू पहा.